बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे जयराम बाबुराव आव्हाड सर, मुक्काम पोस्ट धोंडी खुर्द, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिकसाठी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ दोन वर्षाची रोपं आहेत. बारा किलोच्या बॅगमध्ये लावल्यानंतर अडीच ते तीन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. लांजामध्ये बत्तीस एकर, मलकापूरला पस्तीस एकर. शासनमान्य नर्सरीबरोबरच खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देणारी अशी आपली नर्सरी आहे. आता आजचं जे लोडिंग चाललेलं आहे क्रॉस पॉलिनेशन, क्रॉस पॉलिनेशनची जात आहे हायब्रिड बुटकी लोटन जी म्हणतो आपण. हिचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. त्याचबरोबर नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी, नाही तोडलं तर अकरा महिन्यात खोबरं तयार होणारी बुटकी जात आहे. आता स्वतः आव्हाड साहेब आणि त्यांचे मेहुणे आलेले, साडू आलेले आहेत. त्यांच्यासमोर जे गाडीचं लोडिंग चालू आहे बघू शकतोय आपण. मलेशियन ग्रीन डॉर्फ अशा प्रकारचे जागेवर पेरं सुटलेले आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल. आता नारळ शेती जर म्हटलं तर शारपड खारपड दल दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. त्याचबरोबर एकदा लावल्यानंतर पन्नास वर्ष आयुष्यमान असणारी अशी बुटकी लोटनमधली जात आहे. क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं आपल्याला रोप लावल्यापासून अगदी अडीच तीन वर्षात फळधारणा चालू. महाराष्ट्रात पाचशे बागा लागलेल्या आहेत आपल्या. आनंदा जरा वाळकी पानं मारा तिची
खुरपं द्या इकडे, खुरपं द्या.
बघू शकतोय. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, खात्रीची रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता आव्हाड साहेब स्वतः आणि त्यांचे साडू आलेले आहेत. दोन मिनटं त्यांनी त्यांचं मनोगत घेऊ आपण.
ऐ.
या साहेब नमस्कार. आज जे तुम्ही इथं आपल्या नर्सरीत आलाय, तुम्ही जी माहिती घेतली, रोपं बघितली, कशी वाटली नर्सरी आपल्याला?
हो, एकदम मस्त, एकदम मस्त.
इथं पण तीस आपल्याला वाटत होतं की
आतापर्यंत बघितलं नव्हतं एवढं डिटेलमध्ये, एवढा अभ्यास.
पूर्ण समाधान वाटलं, माहिती मिळाली योग्य करेक्ट, सर्व खत पाण्याचं नियोजन सर्व मिळालं.
एकदम फार फार सगळे फार आतापर्यंत सर्व सर्व सर्व.
तर शेतकरी बंधू, आता आव्हाड साहेबांनी जे बुकिंग केलं होतं, एक महिन्यापूर्वी बुकिंग केलं होतं, आज त्यांची गाडीचं लोडिंग चाललेलं आहे. सर्व शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल. नर्सरी आपली मोठी असल्यामुळं महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी, त्याचबरोबर पस्तीस एकरात नर्सरी ही मलकापूरमध्ये, लांजामध्ये बत्तीस एकरमध्ये नर्सरी आहे. अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीची उलाढाल आहे. आता ही जे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ दोन वर्षाची रोपं, जे बारा मेला पाऊस झाला त्यामुळे रिबॅगिंग झालं नाही, त्यासाठी शेतकरी बंधूंना ही रोपं तीनशे पंच्याहत्तर रुपयांना घरपोच येतात आणि लावल्यापासून अगदी अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होते. शाळेसाठी नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही जात आहे. नारळ लावल्यापासून सात ते आठ महिन्यात नारळ पाणी, नाही तोडलं तर अकरा महिन्यात खोबरं. क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड जात असल्यामुळं शेतकरी बंधूंना स्वतः बनवलेली कलमं आहेत. महाराष्ट्रातली सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे आणि त्याचबरोबर अडीचशे कामगार, वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात. मंत्रमध्ये तुम्हाला आपला विशेष भारी असतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर आपल्याला घर बसल्या असे आठ हजार व्हिडिओ पाहता येतील. लाईक केल्यानंतर नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि नारळ शेती जर म्हटलं तर आपल्याला दलदलयुक्त क्षारपड खारपड जमिनीमध्ये येणारं पीक आहे. एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन देणारी जात. आता सोलापूरमध्ये आपल्याला जी लागवड झालेली आहे सलगर गावात आहे. ए पी आय बनसोडे साहेब आहेत. त्यांची कारखान्याजवळ सलगरमध्ये सातशे नारळाची झाडाची बाग आहे, नारळ लागलेली शेती आहे.
काटा इथं बघ.
त्याचबरोबर कुरुल कामतीमध्ये विष्णुपद माळे असतील, अक्कलकोटला श्री सूर्यकांत माळे असतील आणि धाराशिवमध्ये वैजनाथ माळे असतील. त्याचबरोबर वाईमध्ये सुकुंडे काका असतील, निमजमध्ये धनाजी पाटील असतील, त्याचबरोबर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात आर डी पाटील असतील. असे सर्व शेतकरी बंधूंनी अगदी जालन्यामध्ये बाणाजीवाडीमध्ये बाण पाटील असतील, रोहिलागडमध्ये सतीश होलगे पाटील, त्याचबरोबर आपल्याला महाराष्ट्रात अशा पाचशे बागा कळवणमध्ये महेंद्र ठाकरे असतील, अशा सर्व ठिकाणी आपण रोपं दिलेले आहेत. नारळ शेती चांगलं उत्पादन चालू झालेलं आहे. तर शेतकरी बंधू न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मंत्र म्हणतो आपला विशेष भारी असतोय. साडेतीनशे ते साडेचारशे नारळ देणारी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, केरळमधील क्रॉस पॉलिनेशन, हायब्रिड बुटकी लोटन संकरित, यासाठी खात्रीची रोपाबरोबर योग्य सल्ला मार्गदर्शनासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा.
पंचवीस. त्र्याण्णव झाला. हा?
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
त्र्याण्णव झाला, पंचवीस त्र्याण्णव झाला.
आपला देश शुभासो. जय हिंद.